नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता पाडळीहून चाललो आहे साताऱ्याकडं. सातारच्या आसपास बरीचशी गावं आहेत छोटी छोटी. निनाम, पाडळी, तारळे, शेंद्रे, बोरगाव अशी बरीच गावं आहेत. जेव्हा सातारा अजून सुधारेल, बऱ्याच जणांना असं वाटतं की सातारा आहे तो बरा आहे, असाच राहावा, पण नाही, काहीतरी सुधारणा बदल झाला पाहिजे. आणि सातारा जेव्हा सुधारेल तेव्हा ह्या गा छोट्या छोट्या गावांमध्ये पण विकास येईल. सातारा म्हणजे कोल्हापूरशी तुलना करतो आपण, कोल्हापूर जिल्ह्याशी जेव्हा तुलना करताना पुण्याशी तर तुलना करायचं राहू द्याच, पण कोल्हापूरशी जिल्ह्याशी, कोल्हापूर सिटीशी सातारा सिटीची तुलना करताना खूप मागं आहे आहोत आपण, हे आपल्याला कळालंच पाहिजे. तेव्हा ह्या सातारा जिल्हा आणि सातारा शहराचा विकास झाला पाहिजे आणि ही छोटी छोटी गावं, छोटी छोटी गावांचा पण विकास झाला पाहिजे. सातारा जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीनं, शेती, कृषी उद्योग या दृष्टीनं आणि हवामान, पाण्या पाण्याची उपलब्धता, रस्ते, हायवे ह्या सर्व दृष्टीनं अतिशय चांगला जिल्हा आहे चांगला जिल्हा आहे. पण इथं अजून सुधारणा झाली पाहिजे. त्या जिल त्या पर्यावरणाचा फायदा इथल्या लोकांना झाला पाहिजे, स्थानिक लोकांना झाला पाहिजे. आणि अनेक आता जे मेडिकल कॉलेज आलं तसं मोठमोठी इंजिनिअरिंग वगैरे किंवा इतर कसली कॉलेज आलीच पाहिजेत, I T park आले पाहिजेत ह्या भागात, तेव्हा ह्या भागाचा विकास होईल.
काय काय म्हणली? होय.
कोल्हापूर जिल्ह्याशी तुलना करता कोल्हा सातारा जिल्हा खूप मागं पडला आहे. खरं तर त्याची हे चांगली आहे, म्हणजे निसर्ग इथला चांगला आहे, पाणी चांगलं आहे, हवा चांगली आहे, सगळं चांगलं आहे. पण कोल्हापूरच्या तुलनेनं का मागं पडला आहे कळत नाही. सातारा सिटीसुद्धा कोल्हापूर सिटीच्या मानानं खूप मागं आहे, तेव्हा ते सुधारलं पाहिजे. ही बघा, अशी छोटी छोटी गावं आहेत सातारच्या आसपास, यांच्यापासून पर्यंत काय विकास अजून पोचला नाही म्हणावं लागेल. इथं पाणी मुबलक प्रमाणात आहे, रस्ते चांगले आहेत, हायवे जवळनं गेलेला आहे, तरी पण काय विकास होत नाही. काय असावे याचे कारण कॉमेंटमध्ये टाका, तुम्हाला जर काय माहीत असेल तर.
हे आलं शेंद्रे. तर शेंद्र्यावरनं आपण हायवेवरनं फु मेन रस्त्यानं सातारला न जाता खालच्या रस्त्यानं जाणार, म्हणजे जो बोगद्याकडं जातो रस्ता त्या रस्त्यानं जकातवाडी वगैरे गावं लागतात आणि बोगद्यापाशी आपण निघतो, त्या रस्त्यानं आपण आता चाललो आहे.
या रस्त्याच्या कडेनं झाडं भरपूर आहेत, शेती पण आहे कडेला.
त्याला दाखव थोडं. हां, बस की. सरळ जाय का रे?
बोगदा.
बोगदा नाही वळायचं कुठं सांग मला.
वळायचं नाही, बोगद्यात नाही जायचं.
बघू दे.
का रोड आहे ना, तिथनं सरळ.
हम्म बघू बघू बघू. डावीकडं का?
रोड
डावीकडं ना?
रोड इकडे इकडे नाही ना काका, इकडून बघा होई जरा वेगळंच वाटतंय.
हम्म
मी करते पुढचं. बघा नीट बघा तुम्ही इकडे, काय मला आठवत नाही बघा तलाव आहे म्हणून. तळ.
जरा उतर खाली. तिकडनं खाली
कुठलं तळ आहे? नाव सांगा मला.
धर. महादरे तलाव
ते कुठं आलं?
ते कुठं आलं तर तुला दाखवतो, मी काय बघितलं नाही.
माझं
बस थांब, मी वळवून घेतो ग.
म्हणून मला ते इथं करून घ्यायचंय ते तेवढ्यासाठी. आता परत रिस रिस्टार्ट कर.
केलंय की.
केलंय ना?
हम्म.
बघ आता कुठे दाखवते.
भेटलाय का गाडी?
आहे ग, खाली असेल इकडं. थांब थांब, मला बघू दे. तिथनंच काय बरोबर दिसतंय का?
हे काय निळी रेषीत आहे.
हम्म. बघ आता, बघू रे.
चाललंय अवसर त्याला.
हम्म. हॉर्न वाजवलं तर आता मला गाडी ब्रेक दाबायला येणार नाही. आता कुठं रे?
आता टर्न लेफ्ट.
इकडं का?
तिथं नाही, टर्न लेफ्ट, सरळच इकडच.
तुझं एक
चिपळूण इकडं.
धर.
इथं नाही ना इकडं?
नाही नाही, सरळ.
डावीकडं का?
पुढं हो.
वन हंड्रेड एट हंड्रेड झालं वन हंड्रेड.
अगं हाय जवळ.
हम्म, धर. सात मिनिटं राहिले.
सात मिनिटात पोचतो.
राईट ना?
हो.
आता
हम्म, सरळ.
इकडंच का रे?
हो य. उतारातला रस्ता आहे का नाही तिकडून खाली.
हम्म, डावीकडं.
हा.
हम्म, इकडं.
राईट ना.
हा, तर विचारायचं.
बघा.
हा, विचारते.
Turn left, then turn left.
विचार विचार. काय विचारायचं?
धर राईट आणि दे नंतर लेफ्ट. धर, बस बस बस.
बसू का? पुतळं नाही ना पुतळा.
हे नसेल, हे मंगळवार तळ आहे.
मित्र.
मंगळवार.
मी काय माझ्या आत नाही तिथं माझ्या
हम्म.
खरं तळाव तिथं आहे काकी.
हम्म.
दिसतंय का काय काय इथे?
रोजच लांब आहे.
नाही आहे अजून. आता पण दिसतंय. आहे. एवढं तरी.
म मंगळवार तळे सापडले. आता मादर तळे कधी सापडते काय माहिती, ते आता पुढच्या भागात दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.